महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
निलंगा मतदारसंघाचा आर्थिक विकासामध्ये योगदान देणाऱ्या व्यापारी बांधवांचा मेळावा औराद शहाजनी येथे पार पडला. प्रसंगी व्यापारी बांधवांचे त्यांच्या कार्याबद्दल आभार व्यक्त केले व मतदारसंघाच्या विकासामध्ये अधिकाधिक योगदानही व आगामी निवडणुकीमध्ये पाठिंब्याची अपेक्षा व्यक्त केली. निलंगा मतदारसंघाचा आर्थिक विकासामध्ये व्यापारी बांधवांचे महत्त्वाचे योगदान आहे. त्यांचा सहभाग आणि कर्तृत्वामुळेच आज आपला मतदारसंघ एक विशिष्ट उंचीवर येऊन ठेपला आहे. आपल्या महायुती सरकारने देखील व्यापारी बांधवांचे कर्तृत्व आणि महत्त्व ओळखून त्यांच्यासाठी अनेक योजना आखल्या आहेत. तसेच वेळोवेळी व्यापारी बांधवांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत व आगामी काळातही अनेक उपयोगी निर्णय घेतले जाणार आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीच्या आखाड्यात व्यापारी बांधव महायुती सरकारच्या पाठीशी खंबीर राहून महायुतीचे हात मजबूत करतील अशी इच्छा यावेळी बोलून दाखवली. या प्रसंगी डॉक्टर शंकरजी स्वामी, गणपती गणापुरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.